नमस्कार, मी अमृता आकाश. आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. आज आपण मानदुखी, चक्कर, हाताला मुंग्या यावर विना ऑपरेशन आधुनिक उपचार याविषयी माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर विराज भंडारी. डॉक्टर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्याआधी आपण डॉक्टरांची ओळख करून घेऊयात. डॉक्टर विराज भंडारी हे Ayurveda, chiropractic, osteopathic method of manual therapy, spine adjustment, structural integration, marma therapy याचं त्यांनी परदेशात प्रशिक्षण घेतलंय. या सर्व पॅथी एकत्रित करून उपचार करणारे आधुनिक युगातील ते आधुनिक डॉक्टर आहेत. केरळपासून महाराष्ट्रातील हाडवैद्य ते Poland, Europe, America, China, England, Australia या ठिकाणी मणक्याच्या विकारांची आधुनिक उपचार पद्धती याचं प्रशिक्षण त्यांनी घेतलंय. परदेशात संशोधन, evidence based practice of spine अशा तज्ज्ञ डॉक्टरांसोबत त्यांनी काम केलंय. विशेष करून मणक्याचे सर्व आजार, disc bulge, degenerative spine, cervical pain, lumbar pain, herniated disc, slip disc, दहा मिनिटापेक्षा चालता न येणे, पाय जड होणे, बधीर होणे, मुंग्या येणे, चक्कर येणे यासारख्या आजारांवर त्यांनी परदेशातील व प्राचीन भारतातील उपचार पद्धतीचा संगम केलाय. डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निकमुळे सोळा हजारापेक्षा जास्त मणक्याच्या विकारांच्या रुग्णांवर त्यांनी उपचार केले. ऑपरेशन देखील अशा रुग्णांचं टाळण्यामध्ये डॉक्टरांना यश मिळालंय. डॉक्टर भंडारी यांचं वैशिष्ट्य म्हणजे अचूक निदान व योग्य उपचार पद्धती आणि याच उपचार पद्धतीबद्दल आपण डॉक्टरांकडून जाणून घेऊयात. डॉक्टर, सगळ्यात आधी तर मला सांगा की सी फाईव्ह, सी सिक्स आणि सी सेवन सध्या एम आर I रिपोर्टमध्ये नसा या दबलेल्या दिसतात, याचं प्रमाण नेमकं का वाढतंय? रुग्णांना अशा समस्या नेमक्या का येत आहेत?
मानेचं दुखणं हे सध्या सेडेंटरी लाईफस्टाईल जी आहे, सतत दिवसभर बसणं, एका जागेवरती कंटिन्युअस बसून कॉम्प्युटरसमोर जॉब केला जातो किंवा ऑफिसमधली बैठक जीवनशैली वाढत चालली आहे. लोकांचे व्यायाम करणं हे दिवसेंदिवस कमी होत चाललं आहे आणि एकीकडे अतिव्यायामामुळे होणारी मानदुखी असा एक प्रकार समाजामध्ये दिसतोय. तर बसणं, कंटिन्यू बसणं, कंटिन्यू शोल्डर ड्रॉप करून बसणं, एकाच खुर्चीवरती सात आठ तास, आठ तास, दहा तास बसणं, मध्ये उठायचं नाही आणि त्याच्यामुळे मानेचे आजूबाजूचे जे मसल्स आहेत, स्टर्नोक्लिडोमॅस्टॉइड स्केलनी नावाचा जो मसल आहे तो कडक होतो, अप्पर ट्रॅपेझियस मसल हे कडक होतात आणि त्यातनं मानदुखीला सुरुवात होते. त्याचबरोबर जो शेतकरी वर्ग आहे तो बऱ्याच वेळा डोक्यावरती ओझं वाहतो आणि त्यातनं मानेचा कव जो आहे तो थर्टी डिग्री पाहिजे, तो कव नष्ट होतो, त्याला म्हणायचं लॉस ऑफ लॉर्डोसिस.
कव नष्ट झाल्यामुळे मानेचा कव हा नष्ट होतो, मान सरळ होते, टाईट होते. त्याचबरोबर काही लोकांना मान मोडायची सवय असते, सतत मान मोडायची किंवा न्हाव्याकडे जाऊन मान मोडून घ्यायची आणि त्याच्यामुळे होणारी मानदुखी, कारण बऱ्याच वेळा एका साईडला मान मोडून मोडून मानेचा कव नष्ट होतो आणि मान तिरकी होते. त्याचबरोबर काही लोक सॅक वापरतात, स्टुडंट लोक कॉलेजमध्ये जाण्यासाठी किंवा ऑफिसमध्ये जाणारे वर्कर्स जे आहेत ते सॅकचा वापर एकाच खांद्यावरती करतात आणि त्या एका खांद्यामुळे तो खांदा खाली जातो आणि ऑपोजिट साईडचा खांदा हा वर येतो आणि त्यातनं उत्पन्न होणारी मानदुखी, अशी वेगवेगळी कारणे वेगवेगळ्या पेशंटमध्ये दिसतात. असं आत्ता जे समाजामध्ये दिसतंय ते तुमच्यासमोर मी मांडलंय.
अगदीच, त्यामुळे बदलती जी जीवनशैली आहे त्यामुळे देखील आपल्याला किती त्रास होऊ शकतो हे तुम्ही सांगितलं.
बरोबर.
अनेकांना हाताला मुंग्या येत असतात, चक्कर येत असते किंवा चकती सरकते हाही अनेक लोकांना त्रास होत असतो, नसा त्यांच्या दबल्या जातात. नेमकं असं का होतं आणि मग त्याचं निदान काय असेल?
हे व्हर्टेब्रल सेगमेंट मी तुमच्यासाठी आणलेलं आहे. हे मानेचं व्हर्टेब्रल सेगमेंट आहे. इथनं तुम्ही दोन लाल रंगाच्या रक्तवाहिन्या, कॅरोटिड आर्टरी जी आहे, बऱ्याच वेळा मानेचे मणके हे एका विशिष्ट पोझिशनला मागे जातात. मागे गेल्यामुळे लाल रंगाची चक नव आर्टरी जी आहे, कॅरोटिड आर्टरी, ती दबली जाते आणि त्यामुळे मुंग्या येतात पेशंटमध्ये. त्याचबरोबर दोन व्हर्टेब्रल सेगमेंट जे आहेत, दोन व्हर्टेब्रल सेगमेंट, त्याच्यामध्ये पाण्याची गादी असते, त्याला ॲन्युलस फायबर आणि मध्यभागी न्यूक्लियस पल्पस. हा न्यूक्लियस पल्पस एका क्विक सडन ऑफ ॲक्शनमध्ये मान जर मागे वळवली फास्ट, कोणीतरी हाक मारली, गाडी टू व्हीलरवर चालवतोय, पटकन मान वळवली, एका सेकंदामध्ये तीन मुवमेंट जर केल्या मानेच्या तर गादी चकती ही फाटते आणि तिथनं ती बाहेर येते. ती बाहेर आल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये पेशंटला मान सकाळी उठल्यानंतर प्रचंड प्रमाणात अवघडते. दुसऱ्या टप्प्यामध्ये ती गादी बाहेर आल्यानंतर पेशंटला दुखणं विथ मॉर्निंग स्टिफनेस, सकाळी उठल्यानंतर कडक वाटणं, आणि त्याच्याबरोबर अजून गादी बाहेर आली तर हाताला जरा जरा मुंग्या यायला चालू होतात. सी थ्री सी फोरमध्ये गादी बाहेर आली तर एवढ्याच पार्टमध्ये, म्हणजे हाताच्या शोल्डर मानेपासून हाताच्या शोल्डरपर्यंत, शोल्डरच्या खालच्या काही वन थर्ड पार्टपर्यंत मुंग्या येतात. त्यानंतर पुढे गादी अजून बाहेर आली तर पेशंटला नमनेस, त्याच्या पुढे गा-, गादी बाहेर आली तर हातातली वस्तू निसटते, हातातली ग्रीप कमी होते. त्याचबरोबर अजून गादी बाहेर आली तर पेशंटच्या हातातला पूर्णपणे जीव हा नाहीसा होतो, पेशंटला स्पर्शही समजत नाही, गरम आहे का गार आहे, किंवा हाताच्या मुवमेंट्स होत नाही, हात कडक होऊन जातात. असं गादीचा पहिला टप्पा म्हणजे बाहेर येणं, डिस्बल्ज ते डिसहर्निएशन, पोट्रुजन आणि एक्सक्रुजन यामध्ये वेगवेगळी लक्षणं दिसतात. याचं निदान हे पेशंटच्या सांगण्यावरून, एम आर I, एक्सरेवरून आपण करतो. त्याचबरोबर पेशंटला बसवलं जातं, पेशंटची मानेची मुवमेंट कशी आहे, मान उजवीकडे किती जाते, डावीकडे किती जाते, वर किती जाते, खाली किती जाते, त्याचबरोबर ते सेगमेंट कोणतं मागे आलंय हे पेशंटला आम्ही कॅमेऱ्यात आणि सॉफ्टवेअरवरती दाखवतो. मानेचे मणके कसे दिसतात, ते पाठीच्या मधले मणके कसे दिसतात, ते कमरेचे मणके कसे दिसतात, ते त्याचबरोबर गॉन्स्टेड पॅरलल स्केल आपल्या दवाखान्यात अमेरिकेचे आहे, ते एक्सरेचं मार्किंग आपण त्या स्केलने करतो आणि दाखवतो नक्की कोणता व्हर्टेब्रल सेगमेंट हा पुढे मागे वर खाली गेला आहे, कव किती नष्ट झाला आहे, का कव वाढला आहे, का फॉरवर्डेड नेक आहे का शॉर्टनिंग नेक आहे. त्याचबरोबर कमरेचे मणके कसे आहेत, कारण बऱ्याच वेळा क्रायरोप्रॅक्टर लोक मानेचा दुसरा मणका त्याच्याबरोबर कॉकिक्स माकड हाड हे एकमेकाशी कम्पेअर करतात की दोन्ही एका साईडला हललंय का दोन्ही कॉम्पन्सेटरी विरुद्ध दिशेला हललंय. त्याचबरोबर आपण स्पर्लिंग टेस्ट करतो, जिलेट टेस्ट करतो. हे नर्वोस्कोप नावाचं अमेरिकेचं यंत्र मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणलंय. ते मानेच्या पहिल्या मणक्यापासून ते माकड हाडापर्यंत आपण लावतो. नक्की पेशंटला त्रास उजव्या बाजूला होतोय का डाव्या बाजूला होतोय हे सगळं चेक केलं जातं आणि त्यांनी अचूक निदान केलं जातं की नक्की पेशंटला त्रास कशामुळे होतोय, मसल इम्बॅलन्स आहेत, बोन इम्बॅलन्स आहे का ऑर्गन इम्बॅलन्स आहे, हे सगळं काही चेक केलं जातं आणि हे चेक करून एक विशिष्ट निदान केलं जातं. आणि अचूक निदान आणि अचूक उपचार केले तर नक्कीच पेशंटचं ऑपरेशन हे टळू शकतं.
अगदी जसं मानेचे वेगवेगळे विकार किंवा मणक्याचे वेगवेगळे विकार याबद्दल आता तुम्ही सांगितलं आणि जेव्हा एखादा पेशंट गंभीर असतो आणि त्याला मग ऑपरेशनचा डॉक्टरांकडून सल्ला दिला जातो, हे ऑपरेशन देखील आपल्याला टाळता येऊ शकतं आणि ते नेमकं कसं पाहूयात या रुग्णाचा अनुभव.
हॅलो, माझं नाव प्रज्ञा ढेपे. मी हडपसर येथे राहते. Last year twenty twenty three एप्रिलमध्ये पासून मला कमरेत खूप त्रास, कंबरदुखीचा खूप त्रास सुरू झाला होता. मेमध्ये अशी एक स्टेज आली होती की जी ज्याच्यामुळे मी साधं चालू शकत नव्हते किंवा बसू पण शकत नव्हते. तर एका ट्रीटमेंटची डॉक्टर मी एका डॉक्टरची ट्रीटमेंट मी सुरू केली होती, पण काही कारणास्तव ते डॉक्टर अनअवेलेबल असल्यामुळे मला ती पुढे कंटिन्यू करता नाही आली आणि मला खूपच अनबेरेबल पेन सुरू झालं होतं. डॉक्टर भंडारीबद्दल मी असंच यूट्यूबवरती त्यांचा व्हिडिओ पाहिला होता, ॲज अ रेफरन्स त्यांचे व्हिडिओज पाहिले, लोकांचे केसेस ऐकले की त्यांची रिकव्हरी कशी झाली. ते ते पाहून मी डॉक्टर भंडारी क्लिनिकमध्ये आले. फर्स्ट टाइम जे हॉस्पिटलमध्ये आले मी लिटरली स्ट्रेचरवरती आलेले होते, बट फर्स्ट ट्रीटमेंटनंतरच मला जवळपास twenty thirty percent you can say की रिलीफ होता त्या दिवशी, की मी जाताना घरी परत नॉर्मल कॅबमध्ये गेले. डॉक्टरांनी मला फर्स्ट ट्रीटमेंट जसं सांगितलं होतं, तू हंड्रेड पर्सेंट रिकवर होणार, it will be slow but gradually you'll definitely improve and you'll be back to normal. So last year एप्रिलपासून मी डॉक्टरांची ट्रीटमेंट घेत आहे. त्यांनी इनिशियली सेवन ट्रीटमेंट सांगितले होते, ज्याच्यामध्ये मल्टिपल थेरपीज यूज करून फोर टू फाईव्ह आवर्सचे ट्रीटमेंट सेशन्स एव्हरी मंथ मी घेत होते. मला ग्रॅज्युअली त्यांचा ट्रीटमेंटचा खूप फरक पडत गेला. इनिशियली तर थ्री थ्री मंथ्स तर मी लिटरली झोपून किंवा काम करत होते. ऑफिस वर्कही मी चालू ठेवलं होतं, जस्ट just because of the treatment. And eventually आता जानेवारीपासून मी ऑफिसला पण रेग्युलरली जायला सुरुवात केली आहे. You can just say that लास्टचे fifty ten to fifteen percent माझा पेन राहिला आहे. With with along with this treatment मला बाकीचे पण खूप बेनिफिट झाले, जसे की त्यांचे पोश्चर प्रोग्राम पोश्चर प्रोग्राम आणि पोश्चर कसं फॉलो करणं हे डॉक्टरांनी खूप छानरित्या सगळ्यांना एक्सप्लेन केलं होतं आणि त्याचा मला खरंच खूप बेनिफिट झाला. वेट लॉस झालं, बाकी diet changes and muscle strengthening पण वाढलं. So overall it's not just your pain that is getting cured, but it's an overall package where you will find the health benefits. So I would definitely recommend you to visit Doctor Bhandari's clinic, and uh, which will definitely, definitely uh, give you relief from pain and avoid surgeries and their unnecessary charges.
तर आत्ताच आपण ज्या रुग्णाचं ऑपरेशन टळलंय त्यांचा अनुभव नेमका काय होता हे पाहिलंय. डॉक्टर, मला आणखीन एक जाणून घ्यायचंय की मानदुखी किंवा कंबरदुखी ही खरंच बरी होऊ शकते का? कारण अनेक रुग्णांना असा प्रश्न पडतो की आता मान दुखते, कंबर दुखते, तर ती कधीच आयुष्यभर बरी होणार नाही. तर नेमकं तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
नक्कीच बरी होऊ शकते. एक लक्षात घ्या, कोणतीही गोष्ट ह्या पृथ्वीवरती घडतीये त्याला कारण आहे, कारणाशिवाय कार्यच होत नाही. तुम्ही रामायण घडलं, महाभारत घडलं, याला कारण आहेत आणि कारण घडलं तर कारणचं रूटकॉज जर शोधला गेला तर त्याच्यावरती निश्चित उपचारही आहेत. ही निदान पद्धती आपण मगाशी बघितली, त्याचबरोबर उपचार पद्धती जी आहे ती आपण थोडीशी बघूयात. उपचार पद्धतीमध्ये नक्की पेशंटचा त्रास हा कुठून झालाय, कसा झालाय हे जर शोधलं गेलं तर त्याचं बरं होणं हे खूप सोयीस्कर आहे, सोपं आहे. आपल्या दवाखान्यामध्ये आपण कोणताही रुग्ण, आत्ता आम्ही बघतोय की आपल्या भारतातनं, पूर्ण महाराष्ट्रातनं, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं पेशंट आपल्या दवाखान्यात येतात. महिन्यातनं एकदाच ट्रीटमेंट असते. साधारण तीन ते साडेतीन तासाचे उपचार दिले जातात. पहिल्या दिवसापासून पेशंटला कमीत कमी तीस ते ऐंशी टक्के बरं वाटतं. सोळा ते सतरा प्रकारच्या उपचार पद्धती आपण एकत्रितरित्या पेशंटला देतो, त्यामुळे नक्कीच पेशंटमध्ये फायदा हा पहिल्या दिवसापासून दिसतो.
तर जसं डॉक्टर आता तुम्ही सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारच्या उपचार पद्धती करून रुग्णाला पहिल्याच दिवशी तीस ते ऐंशी टक्के बरं वाटतं आणि अशा रुग्णांचा नेमका अनुभव काय आहे, त्यांना या ट्रीटमेंट नंतर कसं वाटतंय पाहूयात.
नमस्कार, मी प्रियांका कदम, मी सातारवरून आलेली आहे. मला उठण्या बसण्याचा खूप त्रास होत होता. मला उठाय सकाळी उठताना त्रास व्हायचा, संध्याकाळी दिवसभरात कुठलं काम केलं तर त्यासाठी पण खूप त्रास व्हायचा. मी यूट्यूबवर सरांना पाहिलं, सरांचं चॅनल पाहिला, सरांची सगळी माहिती बघितली. त्याच्यानंतर सरांना भेटले आणि सरांना भेटल्यानंतर सरांना विचारलं, सांगितलं की असा त्रास आहे. तर सरांना विचारलं की मी बरी होईल का?
हो, सरांच्याकडनं मला हो उत्तर मिळालं. त्याच्या आधी मी खूप ट्रीटमेंट घेतल्या सातारमध्ये, पण मला त्याचा काही फरक जाणवला नाही. आयुर्वेदिक घेतल्या, बाकीच्या घेतल्या, खूप घेतल्या, पण फरक काही जाणवला नाही. त्यामुळं मग मी सरांच्याकडे यायचा निर्णय घेतला आणि सरांच्याकडे आल्यानंतर ना पहिल्या ट्रीटमेंटमध्येच मला ऐंशी टक्के फरक जाणवला होता. त्याच्यानंतर मी त्यांच्या सगळ्या पूर्ण ट्रीटमेंट केलेत आणि आज मी खूप म्हणजे कम्फर्टेबल आहे. मला उठता बसता खूप व्यवस्थित येतं की कुठलाही रोजच्या जीवनात मला त्रास हा अजिबात नाही आहे कुठलाच. जो सुरुवातीला होत होता तो त्रास कुठलाच नाही आहे. सर thank you sir, तुमच्यामुळं म्हणजे आज व्यवस्थित आहे सगळं, <laughs> चालणं, उठणं, बसणं आणि माझं रेग्युलर जीवन व्यवस्थित आहे. त्रास हा खूप कमी आहे.
तर आत्ताच आपण या रुग्णाचा अनुभव पाहिला आहे आणि याच ट्रीटमेंटबद्दल जसं डॉक्टरांनी सांगितलंय अचूक निदान आणि अचूक उपचार या ठिकाणी केले जातात आणि याच उपचारांबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही डॉक्टरांकडून अधिक मार्गदर्शन घेऊ शकता. या ट्रीटमेंटबद्दल आपण आणखीनही माहिती घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. आरोग्यम धनसंपदामध्ये आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर विराज भंडारी. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याकडे थेरपी केल्या जातात, ट्रीटमेंट केल्या जातात, जेणेकरून रुग्णाचं ऑपरेशन होणार नाही आणि या ट्रीटमेंटनेच त्याला बरं वाटेल.
बरोबर.
आणखीनही काही समस्या रुग्णांना होतात, जसं की स्टेनोसिस असेल किंवा स्लिप डिस्क बाहेर येणं असेल, तर याबद्दल नेमकं काय सांगाल?
स्टेनोसिस म्हणजे वर्टेब्रल सेगमेंट, दोन मणक्यामधली जी चकती आहे ती चकती खाली सरकते आणि वर्टेब्रल सेगमेंटमधनं गादी जी आहे चकती ही बाहेर येते आणि नवरूट पूर्ण प्रेस होते, याला म्हणायचं स्टिनोसिस. हे स्टिनोसिस नक्कीच बरं होऊ शकतं, कारण ॲन्युलस फायबरपर्यंत जर ती न्यूक्लियस पल्पस आला तर तो परत आतमध्ये स्क्वीज होतो. याची उपचार पद्धती जी आहे तीमध्ये सगळी मॅन्युअल थेरपी केली जाते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सोळा ते सतरा प्रकारच्या ट्रीटमेंट महिन्यातनं एक दिवस दवाखान्यात पेशंटला बोलवलं जातं. त्याच्यामध्ये पहिली ट्रीटमेंट आहे फेशियल मॅनिप्युलेशन. फेशियल मॅनिप्युलेशनमध्ये पेशंटचे जे मसल्स आहेत, पोश्चर जे आहे ती ग्रॅव्हिटी अलाईन केली जाते. एकशे तीस एकशे वीस मसलवरती साधारण काम केलं जातं आणि त्या मसल जिथे शॉर्ट झाल्यात, जिथे मस पेशंटला चालायला सांगितलं जातं, डोळे बंद करून उभा राहायला सांगितलं जातं, जेणेकरून मसलची ग्रॅव्हिटी काय आहे त्याला परत रिअलाईन केलं जातं, रिजनरेट केलं जातं. त्याचबरोबर पुढची ट्रीटमेंट जी आहे ती म्हणजे व्हिसरल मॅनिप्युलेशन. जे काही ऑर्गन मिसअलाईन झालेले आहेत, जसे काही लिव्हर, किडनी, स्प्लीन, पॅनक्रियाज, त्या ऑर्गनचं मॅनिप्युलेशन केलं जातं. त्याचबरोबर व्हर्टेब्रल सेगमेंट पुढे मागे वर खाली गेलेले आहेत, मानेचे मणके, कमरेचे मणके, सॅक्रमचा भाग, माकड हाड, हे मणके परत अलाईन त्या त्या जागेवरती बसवले जातात, त्याला क्रायरोप्रॅक्टर असं म्हटलं जातं. त्याच्यासाठी विशिष्ट प्रकारचे अमेरिकेतले बेड्स आपल्या दवाखान्यात आहेत. त्या बेडवरती झोपून पेशंटला एका अंगावरती झोपून एका विशिष्ट पोझिशनला घेऊन जाऊन ॲडजस्टमेंट केली जाते. ह्या ट्रीटमेंट करत असताना कोणत्याही प्रकारचं दुखत नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, एकदम इझी टू टेक ट्रीटमेंट आहे. त्याच्यामुळे पेशंटला पहिल्या दिवसापासून फिलिंग समजतं की माझ्या चालण्याचा स्पीड वाढला आहे, माझं खाली वाकण्याचं हे वाढलेलं आहे, माझी चक्कर पहिल्याच दिवशी बंद झालेली आहे, माझ्या मुंग्या आज पन्नास ते सत्तर टक्के बंद झाल्या. हे फिलिंग जे आहे तो कस्टमाइज पेशंट टू पेशंट वेगळं आहे आणि ही कस्टमाइज ट्रीटमेंट असल्यामुळे पेशंटला पहिल्या दिवसापासून फरक पडतो. यामध्ये पुढची ट्रीटमेंट जी आहे ते म्हणजे ISTM, instrumented assisted soft tissue manipulation. Soft tissue जे आहेत, डीप टिश्यू जे आहेत त्याचं मॅनिप्युलेशन केलं जातं. त्याच्यासाठी जर्मनी आणि अमेरिकेचे प्रोब वापरले जातात. त्याचबरोबर पुढची ट्रीटमेंट आहे मर्मथेरपी. झूमवरती योगा घेतला जातो. आठवड्यातले तीन दिवस सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सकाळी साडेसहा ते साडेसात प्रत्येक रुग्णाचा योगा झूमवरती घेतला जातो. याच्यामुळे त्याचसोबत आयुर्वेदिक औषधं पोटातनं दिली जातात की जेणेकरून जिथे सूज आहे त्याचं सूज कमी करणं, जिथे ताकद कमी आहे, धातुक्षयजन्य आहे, जिथे अवरोधजन्य आहे तिथं ती नाडी बघून त्या पद्धतीने औषधं दिली जातात. हे सगळं एकत्रित under one roof integrated manual therapy आहे, ज्याच्यामुळे रूट कॉज बघून सायंटिफिक एव्हिडन्स बेस्ड ट्रीटमेंट दिली जाते. पेशंटचा दर चार महिन्यांनी एक्सरे केला जातो, एक्सरेमधले बदल पेशंटला समजून सांगितले जातात. दर सात महिन्यांनी एम आर आय केला जातो. साधारण सात ते आठ ट्रीटमेंटमध्ये कितीही गाद्या जरी बाहेर असतील तरी ते बरं होण्यासाठी प्रयत्न केला जातो आणि आत्तापर्यंत जवळजवळ सोळा हजार लोकांच्या गाद्या या आतमध्ये जाण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे आणि ते पूर्णपणे बरे झालेले आहेत रुग्ण.
अगदी जसं सर तुम्ही आता सांगितलं की सोळा हजाराच्या वर रुग्णांना आपण बरं देखील केलंय आणि रुग्णांचा हाच प्रश्न असतो जो सक्सेस रेट जर आपण तुमचा पाहिला की खरोखर ऑपरेशन हे टळू शकतं का, तर याबद्दल आपल्या रुग्णांना, प्रेक्षकांना काय सांगाल?
बरोबर. ऑपरेशन हे नक्कीच टळू शकतं. जर गादी मागे आली आहे तर ऑपरेशन एक लाख टक्के टळतं, पण तीच गादी जर पुढे गेली आहे, फॅसेट तुटलेला आहे, अँट्रोलिस्थेसिस ग्रेड थ्री किंवा फोर आहे, तिथे ऑपरेशन लागतं. परंतु गादी मागच्या दिशेला आली आहे, हर्निएशन तुमच्या एम आर आयच्या रिपोर्टमध्ये लिहिलं आहे, पोट्रुजन लिहिलेलं आहे, डिस्बल्ज लिहिलेलं आहे, त्याचबरोबर एक्सरेमध्ये misalignment of the vertebral segment हे लिहिलेलं आहे, loss of lordosis, loss of curvature नष्ट झाला हे लिहिलेलं असेल तर तिथे ऑपरेशन हे शंभर टक्के टळतं. एक लक्षात घ्या, गादी जर मागे आली आहे त्याला पुढं नेणं सोपं आहे, पण तो फॅसेट जर तुटला आणि ती गादी पुढे गेली आहे तर तिथं ऑपरेशन हे लागतं. परंतु जिथे ॲक्सिडेंटल इंजुरी आहे, जिथे मोठा आघात झाला आहे, कोणतं पेशंट पडलेलं आहे, रुग्ण एखाद्या मोठ्या दरीत पडलेला आहे किंवा एखाद्या झाडावरनं पडला आहे किंवा तिथे जर मणका तुटला नाही, क्रॅक नाही झालाय आणि पुढे नाही गेलाय, मागे गेलाय, तर तिथे ऑपरेशन एक लाख टक्के टळताना आता मला दिसत आहे.
अगदीच जसं तुम्ही सांगितलं की ऑपरेशन टळू शकतं, मात्र योग्य वेळेला निदान होणं आणि योग्य उपचार पद्धती होणं गरजेचं आहे.
बरोबर.
मात्र अनेक रुग्णांना मानदुखीचा त्रास झाला किंवा मणका दुखायला लागला तर घरगुती मॉलिश किंवा कोणत्या तरी तेलाचा उपयोग केला जातो, तर हे करणं देखील योग्य आहे का?
एक लक्षात घ्या, पहिलं निदान महत्वाचं आहे की मसल इम्बॅलन्स आहेत का बोन इम्बॅलन्स आहे. बऱ्याच वेळा गादी जेव्हा बाहेर येते पहिल्या स्टेजमध्ये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये गादी बाहेर येते तेव्हा मॉर्निंग स्टिफनेस, सकाळी उठल्यानंतर पाठ मानेचा भाग, अप्पर ट्रॅपेझियस मसल हे कडक होतात. तर हे बघणं गरजेचं आहे की नक्की त्यावेळेस जर रगडून घेतलं, चोळून घेतलं तर ती गादी अजून बाहेर येऊन मुंग्या चालू होतात पेशंटला. त्यामुळे घरगुती उपचार म्हणजे अर्धवैद्याची मात्रा म्हणजे वैकुंठाची यात्रा. एक लक्षात घ्या, प्रॉपर सिस्टमाइज क्लिनिकल असेस करून ती ट्रीटमेंट दिली तर त्याच्या उपचाराची हमी ही शंभर टक्के आहे. पण अर्धवट उपचार केले तर त्यांनी त्रासच होतो आणि भविष्यात हाताची ग्रीप कमी होण्यापर्यंत ते जातं. कारण माझ्याकडे एक वेताळ म्हणून पेशंट आले होते, दहावीतली मुलगी होती, मान दुखत होती तिची, म्हणून तिने शिरूरच्या भागामध्ये एका आजीकडनं मान मोडली आणि ती मान अशा प्रकारे मोडली गेली की तिचा सी वन सेगमेंट हा फ्रॅक्चर झाला. ती दोन मिनटं चालायला, म्हणजे तुम्ही इथनं एक साधारण पन्नास मीटर तर तिला चालायला सांगितलं तर ती तीन वेळा खाली पडायची, because of segment fracture झालं होतं, नर्व्ह कॉम्प्रेस झाली पूर्ण. तिला कंपल्सरी ट्रॅक्शनमध्ये दोन वर्ष ट्रॅक्शनवरती होती ती. तिला मानेचा बेल्ट दिला होता, तो बेल्ट जर काढला तर खाली मान आली की पडून जायची, चक्कर येऊन खाली पडून जायची, डोळे पूर्ण गरगरायचे. तर ह्या केसमध्येही आम्हाला आम्ही आमची जी ट्रीटमेंट दिली त्या ट्रीटमेंटमध्ये सात ते चौदा प्रकारचे उपचार तिच्या दिवसभर आम्ही केले आणि शंभर टक्के ती केस सक्सेसफुल झाली. म्हणजे ती चा आज स्वतः सायकलवरती शाळेत कॉलेजला जाते, सगळं काही करते, चक्कर बंद झाली, हाताच्या मुंग्या बंद झाल्या. एक लक्षात घ्या, घरगुती उपचार करण्यापेक्षा प्रॉपर सायंटिफिक उपचार जर घेतले तर त्याचा फायदा हा पेशंटला होणार आहे आणि भविष्यात अपुनर्भव म्हणजे ती चिकित्सा केल्यानंतर भविष्यात कोणताही आजार होणार नाही अशी चिकित्सा गरजेची आहे.
अगदी जसं तुम्ही सांगितलं की घरगुती कोणतेही उपाय न करता तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन त्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे आणि याचबद्दल आज तुम्ही आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली, या ट्रीटमेंट विषयी सांगितलं, आपले खूप खूप आभार.
बरोबर, धन्यवाद.
त्याचबरोबर आरोग्यम धनसंपदामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.